नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारामध्ये आलो आहे. तर मित्रांनो, सांगोला बाजारामध्ये आपण सर्व प्रकारच्या गायी पाहत असतो. मित्रांनो, प्रत्येक रविवारी सांगोल्याचा बाजार भरत असतो. तर मित्रांनो, आपण सांगोला बाजारामधील पार्ट्या गायी असतील, व्यालेल्या गायी असतील किंवा पहिलारू गाय असतील, अशा सर्व प्रकारच्या गायींची माहिती घेत असतो मित्रांनो. तसेच आज मित्रांनो विशेष म्हणजे पार्ट्या गायी आणि टॉपच्या गायी या गायी आपण कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, आपण आता त्या ठिकाणी शेतकऱ्यापर्यंत जाऊ. तर चालू मार्केट रेंज गायींची बघू. नमस्कार मामा, तुमच्याकडले गाय काय सांगता किंमत?
हा नमस्कार. हा माझ्याकडलेच आहे. याचं 75,000 रुपये सांगतोय.
75,000. तर मित्रांनो, या गायीची किंमत 75,000 सांगितली आहे. तुम्हाला गाय फिरवून दाखवत आहे. तर गाय बघू शकता मित्रांनो, कास वगैरे गायची. या गायची किंमत आता या मालकाने सांगितले 75,000. आपण गाय काय परिस्थिती आहे गायची विचारू. किती वेळ येत आहे मामा गाय?
तिसरी येताचे.
तिसऱ्यांदा खाली होणार आहे काय?
हा, कडदाताला आहे, सायदाचे.
दाताला कसे? साय दाते गाय. बरं बरं. किती आलं तर द्यायचं आहे फायनल?
फायनल 65 आला तर द्यायचे.
बरं, किती दिवस बाकी आहेत अजून?
अजून बाकी 2 महिने बाकी आहे.
2 महिने बाकी आहेत. तर मित्रांनो, कच्ची गाय अजून आहे, 2 महिने बाकी आहे असं म्हणणं आहे यांचं. दूध काढताय का हिचं अजून?
हा,
किती जाते आता, किती देते दूध?
14 लिटर दूध आहे. एक महिन्याला आठवायचं आहे खाली.
बर. तर यांचं म्हणणं असं आहे मित्रांनो की यायच्या पुढे 1 महिना जरी आठवलं तरी पण त्या ठिकाणी आता सध्या 14 लिटर गायला दूध आहे. तर ही गाय कोणाकडली आहे?
पलीकडे आपलीच आहे.
काय सांगता किंमत हिची?
त्याचे 90 सांगितलं.
90. हिची काय परिस्थिती आहे
परिस्थिती म्हणजे यायला झालेलं आहे आज उद्यावर.
आणि दाताला कसे जुळले काय?
हा, जुळले आता. कडदाताला आहे.
कडदाताला जाय ही पण.
हा,
तर मित्रांनो, कडदाताला गाय आहे. तर आपण ही गाय फिरून दाखवत आहोत, बघू शकताय कास वगैरे गायची कशी आहे काय. या गायची कास बघू शकताय मित्रांनो. सांगोला बाजार त्या ठिकाणी आज चांगला भरलेला आहे मित्रांनो. किती आलं तर द्यायचा मामा फायनल?
त्याचा 75 आला तर द्यायचा.
75. बरं, आपण व्यापारी आहे शेतकरी आहे?
व्यापार आहे.
व्यापार आहे का? मग आपला मोबाईल नंबर सांगा की.
9890.
हा
9890 37 99 56.
ठीक आहे. आपल्याकडे काय बोलीत गाया मिळतात?
10-10 लिटर. हा का बाय.
नमस्कार, तुमच्याकडले आहे काय? काय सांगता किंमत? 75,000. काय परिस्थिती आहे गायची? आता पहिला रोय काय? दुसऱ्या हाताचे 4.5 महिने गाभण आहे का? बरं, तपासून देणार का? तर मित्रांनो, ही गाय आपण फिरून दाखवत आहे. 4.5 महिने गाभ आहे, दुसऱ्यांदा खाली होणार आहे. तर बघू शकताय जरा.
गाय बघू शकता मित्रांनो. दाताला कसे? कडे दाताला आहे काय? बरं, काय किती म्हणला किंमत? 75,000. व्यवहाराला बसल्यावर काय कमी जादा होणार का? आपला मोबाईल नंबर सांगा की.
96 37 20 57 55.
96 37 20 57. बरं, कुठले आहे गाई?
हे आलेगाव.
आलेगावचे काय? बरं बरं, ठीक आहे. नमस्कार मामा, तुमच्याकडले आहे काय? काय सांगता किंमत?
90,000.
90,000. किती वेळ व्यथाची गाय?
तिसऱ्या येताचे.
तर मित्रांनो, गाय बघू शकताय, तिसऱ्या व्यथाची गाय आहे. त्या ठिकाणी गाय फिरवून दाखवणार आहोत आपण जरा सर. गायची कास वगैरे मित्रांनो बघू शकताय. अजून कच्चे आहे मित्रांनो गाई. किती दिवस बाकी आहेत?
10 दिवस टायमिंग आहे.
अजून 10 दिवस. बरं, किती म्हणला किंमत?
90,000 सांगितलं.
बरं, व्यवहाराला बसलो कमी जास्त काय?
हा, होणार की.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणाला तर देणार का जमवून?
हो, देणार की.
बरं, फायनल कितीपर्यंत होईल?
75 रुपये.
75 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
90 21 15 85 28.
हा. ठीक आहे. व्यापारी का शेतकरी आपण?
शेतकरी आहे.
बरं बरं, कुठलं गाव आहे मामा तुमचं?
टाकळी, टाकळी.
टाकळी. बरं बरं, ठीक आहे. किती दर आहे दुधाला तुमच्या तिकडे?
22 रुपये.
22?
हा.
काय किती? 3 5 8 5 ला किती?
3 5 8 5 24 आहे काय तरी.
होय, कुठली डेअरी असली 22 आणि 24 दर देते?
सोनाई.
सोनाईला. बरं, ठीक आहे. नमस्कार मामा, तुमच्याकडले आहे काय? काय सांगता किंमत? 95,000. किती वेळ व्यथाची गाय आहे? पहिला रोज आहे का? तर मित्रांनो, पहिला रोज त्या ठिकाणी पाडे इथं 95,000 किंमत सांगितले. पाडे बघू शकताय मित्रांनो. किती दिवस बाकी आहेत मामा हिला? अजून 10 दिवस. तर पाडे त्या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, 10 दिवस बाकी आहे असं यांचं म्हणणं आहे. दाताला कसे? आदत आहे का? दाखवा बरं दात. तर मित्रांनो, आदत पाडे त्या ठिकाणी आपण बघू शकताय. अजून दात त्या ठिकाणी लावलेला नाही मित्रांनो. ठीक आहे मामा, सोडा सोडा. तर आदत पिलू आहे मित्रांनो त्या ठिकाणी. अजून तिचं वय सुद्धा नाही तरी मित्रांनो ती गाई खाली होणार आहे. फायनल कितीला देणार आहे मामा व्यवहाराला बसलो?
बसल्यावर करू कमी जास्त.
बर, तरी
85 पर्यंत.
85 पर्यंत सोडा ये.
हां.
बरं बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
अशोक नामदेव खाता.
बर.
90 67 25 03 01.
ठीक आहे. तर मित्रांनो, हे त्या ठिकाणी पहिला रो आदत पाडे. जर कोणाला लागली तर आता सांगलेल्या नंबरवरती संपर्क साधून त्या ठिकाणी घ्यायचा. मामा, शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी.
बरं, एकच आणली का पाडी?
एकच आहे.
बरं, ठीक आहे. नमस्कार भैया, काय सांगितली किंमत? 60,000. बरं, तर मित्रांनो, या गाई बघू शकता तुम्ही, 60,000 किंमत सांगितली. गाई कास वगैरे आपण फिरवून दाखवत असतो मित्रांनो, बघा.
मागायला लागला, द्यायला लागलं नाही.
55ला मागितले काय?
हा, मागितलं.
बरं, किती वेळ वेताची गाय ही?
हे तिसरा आहे.
आता पोटातलं तिसरा आहे काय?
हा, हे पोटातलं तिसरं आहे.
बरं, दाताला कसे?
हे जुळी.
जुळले का? बरं, किती आलं तर द्यायचं तुमचा विचार आहे?
आमची विचार एक दोन कमी 60 आलं तर द्यायचे.
या 58-55 पर्यंत आलं तर सोडा ये. बरं, तर मित्रांनो गाय बघू शकताय. दुधाला किती चालते दादा?
आता आमचं पैसे 22 लिटर पिळली आहे.
बरं, दुसऱ्या वेताला 22.
आता पुढं बघायचे.
हां हां हां
22 लिटर तर पिळली.
बरं, आता तिसऱ्याला किती चालेल?
एक 23-24 लिटर पिळल.
बरं, 23-24 पर्यंत चालेल.
हा, चालेल.
तर मित्रांनो गाय बघू शकताय, त्या ठिकाणी 22-23 लिटर चालला असं यांचं म्हणणं आहे. आपण शेतकरी का व्यापारी दादा? शेतकरी आहे, व्यापारी?
शेतकरी आहे, शेतकरी.
ठीक आहे. कुठला दादा आपण?
आपण इथलंच आहे, जवळ.
जवळच आहे काय? बरं बरं, मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर सांगा दादा. तुमचं सांगा की हो.
ठीक आहे.
9900.
हां.
990047 6010.
हां. ठीक आहे. तर मित्रांनो जर कोणालाही गाय लागली तर आत्ता सांगितलेल्या नंबरवरती संपर्क साधून गाय कलेक्ट करू शकताय.
आणि अजून एक या.
नमस्कार, काय सांगली किंमत गायची?
नमस्कार. 75.
75,000. तर मित्रांनो या गायची किंमत 75,000 सांगितले. बघू शकताय, सकाळी 10 लिटर आणि संध्याकाळी 10 लिटर दूध दिलं असं यांनी सांगितले. गायची कास वगैरे बघू शकता मित्रांनो, पेटी कास त्या ठिकाणी गाय आहे. गाय बघू शकता, या गायला त्या ठिकाणी गिरायक देखील आलेला मित्रांनो. मामा दाताला कशी आहे गाय?
दाताला सायदा ते.
साय दाते. किती वेळ येतात ही?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा खाली होणार आहे काय?
नाही नाही, येलेले.
आता येईल काय? बरं, किती दिवस झालं खाली होऊन?
20 एक दिवस झाले.
20 दिवस. आणि किती चालते म्हणला दुधाला?
11 11. 22 लिटर दोन टायमाला देतो की.
11 11. बरं, पिळून देणार का मामा? बरं, तर त्या ठिकाणी खात्रीशीर दूध पिळून देतो असं यांचं म्हणणं आहे मित्रांनो. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शफीक नजीर मुलानी, अकोले बुद्रुक, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हा. हा.
9511024555.
तर मित्रांनो जर कोणाला त्या ठिकाणी गाय लागली तर घेऊ शकता आता सांगलेल्या नंबरवरती संपर्क साधून. आपला व्यापार आहे का शेतकरी आपण?
व्यापार आहे.
कुठं आहे त्या बाकी गाय?
बाकी इकले एक.
बरं, किती आणल्या होत्या गाई?
चार.
सगळ्या विकल्या का?
इकले.
बरं, आजचा बाजार कसा घेणारा चांगला आहे का विकणारला?
बरं घेणारा बरं आहे, विकणाराला बरं आहे.
बरं, म्हणजे जेमतेम आहे म्हणायचं.
जेमतेम आहे.
बरं बरं. तर मित्रांनो आजचा बाजार त्या ठिकाणी घेणाऱ्यासाठी तितकाच चांगला आहे आणि विकणाऱ्यासाठी तितकाच चांगला आहे असं या व्यापाऱ्याचं म्हणणं आहे. नमस्कार, काय सांगली किंमत गायची?
गाईची 80,000 रुपये सांगितले.
80,000. किती वेळ वेताची गाय ही?
तिसऱ्या.
तिसऱ्यांदा खाली होणार आहे काय?
हां.
तर मित्रांनो गाय बघू शकताय, तिसऱ्यांदा खाली होणार आहे. कास वगैरे फिरून त्या ठिकाणी दाखवत असतो आपण.
गाय त्या ठिकाणी तिसऱ्यांदा खाली होणार आहे. कास वगैरे बघू शकताय गायची मित्रांनो. मामा, किंमत काय सांगितली?
81.
81,000. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त काय होईल का?
होईल की.
तर मित्रांनो, गायची कास वगैरे बघू शकताय, व्यवहाराला बसल्यावर कमी होईल असं यांचं म्हणणं आहे. कितव्यांदा खाली होणार आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. बरं बरं, ठीक आहे. व्यवहाराला बसल्यावर कितीपर्यंत होईल फायनल?
तसं काय सांगू शकतो आपण, व्यवहारात आता चढ उतार होऊ शकतो ना.
बरं बरं बरं. आणि दाताला जुळली का?
जुळले जुळले.
बरं बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर, नाव सांगा.
माझं नाव विक्रम इटकळे, पवारवाडे, 7768994639.
हां, ठीक आहे. आपला व्यापार आहे का शेतकरी आपण?
शेतकरी.
किती गाय आणले त्या?
एकच आणली एवढी एवढी.
कसा आहे आजचा बाजार? घेणाऱ्यासाठी चांगला आहे का विकणारला?
घेणाराला चांगला आहे.
चांगला आहे ना? बरं बरं, ठीक आहे. नमस्कार मामा, काय सांगली किंमत गायची?
नमस्कार. 70,000.
70,000. बरं, काय परिस्थिती आहे गायची?
म्हणजे
कितव्यांदा खाली होणार आहे काय?
आता का पार्टी आहे.
पार्टी गाय आहे काय? तर मित्रांनो, ही पार्टी गाय आपण बघू शकताय. या ठिकाणी जी कास वगैरे फिरवून दाखवत आहे, कास वगैरे बघू शकताय. किती दुधाला किती चालते मामा? किती चालते?
16 लिटर दोन टायमाला.
8-8 लिटर एका टायमाला आता सध्या चालू आहे. किती दिवस झाले खाली होऊन?
खाली होऊन झालं की महिना दीड महिना झाला.
1.5 महिना झाले काय? बरं बरं, ठीक आहे. कितीपर्यंत आहे मामा व्यवहाराला बसलो?
आलं हिशोबात तर द्यायची.
बरं, आता आमच्या चॅनलच्या माध्यमातून जर कोण आला तर देणार का जमवून?
हो, देणार की आजच्या आज.
ठीक आहे. हा, आजच्या आजच. मोबाईल नंबर सांगा.
9766 110177.
हा, आणि आपला पत्ता?
हा,
आपला पत्ता काय?
बोरगाव, माळशिरस तालुका, जिल्हा सोलापूर.
ठीक आहे. आपलं नाव?
ज्ञानेश्वर साठे.
तर त्या ठिकाणी ज्ञानेश्वर साठे यांच्याकडे या ठिकाणी गाय मित्रांनो बघू शकताय. नमस्कार मामा, तुमच्याकडे आहे काय?
हा.
काय सांगता किंमत?
80,000.
ही तुमचीच आहे का?
हो.
तर 80,000. किती वेळ येताची गाय?
चौथ्यांदा हे झालेले.
आता पोटातलं चौथ्यांदा आहे का?
हो, पोटातलं.
दाताला जुळली का?
हो, जुळलेले, ताजे जुळलेले.
बरं, व्यवहाराला बसलो काय कमी जास्त होईल का?
हो, होणार की.
तिसऱ्या वेताला दुधाला किती चालली ही गाय?
12-12 litre.
12 litre one time, 24 लिटर दूध आहे म्हणा हिला.
हो, वन टाईम.
तर मित्रांनो, ही गाय बघू शकता आपण, फिरून दाखवणार आहोत.
24 लिटर दूध.
24 लिटर दूध देते गाय त्या ठिकाणी मोठे मित्रांनो. कास वगैरे बघू शकताय ना. आपण शेतकरी व्यापारी?
व्यापारी.
मोबाईल नंबर सांगा की. हा, बरं.
8381043607.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणाला तर देणार का जमवून?
हो.
आपल्याला काय बोलीत गाया मिळत असतात?
सड आणि भांड.
बरं, सड आणि भांड.
सडमुख आणि भांड.
बरं बरं बरं. जर समजा काय अडचण येणार तर तुम्ही काय करता गायांचं, म्हणजे बदलून देताय का कसं?
म्हणजे काय? हो, बदलून देतो, काय अडचण नाही.
गायला गाय?
हो, गायला काय.
तर मित्रांनो बघू शकताय, या ठिकाणी खात्रीशीर या व्यापाऱ्याकडे गाया भेटत असतात.
तर कोणाला लागल्या तर आत्ता सांगलेल्या नंबरवरती संपर्क साधा, जेणेकरून चांगल्या चांगल्या गायी आपल्याला मिळतील. नवीन शेतकरी असतील तर आता तुम्ही व्यापारी म्हणून नवीन शेतकरी समजा एखादा दुग्ध म्हणजे व्यवसाय करत असेल तर त्याला
व्यवसाय करणाऱ्यालाच भारी नवीन दूध व्यवसाय
बरं, म्हणजे नवीन पहिला रुपाड्या.
पहिल्या पाड्याचे असे धाराला हे त्रास करते, ते भारी असते, त्रास करत नाही.
हां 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 हे नवीन माणसाला एकतर माहिती नसते आणि त्यात त्यात धार काढू देना दुधाला.
हो. हो, आणि पहिल्यावर असतं ते ह्याच्यापेक्षा कमी पिळतं.
अच्छा.
लिटर ना अर्धा लिटर.
बरं बरं, म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या व्यथा काही जास्त दूध देतात म्हणा.
हो, जास्त दूध देतं.
बरं बरं बरं, चालते चालते. आपलं नाव काय म्हणलं?
पप्पू खांडेकर.
पप्पू खांडेकर. आपलं गाव?
तुळशी.
ठीक आहे. तर मित्रांनो, या व्यापाऱ्यांनी नाव, पत्ता, मोबाईल नंबर दिलेला आहे. तर आपल्याला लागलं तर यांना संपर्क साधून चांगल्या चांगल्या गाय कलेक्ट करू शकताय.